आम्ही आता निघालो आहे गावाला. गावाला म्हणजे आम्ही निघालो विक्रोळीला. माझ्या लहान नंदेच्या. सकाळचं 9चं निघालो, आता 3:30 वाजून गेले, जाम झालं एकदम. आता सगळे गेले कंपनीत, भाऊंच्या कंपनीत. आम्हाला लेट ट्रेनमुळे लेट. Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आता निघालो आहे गावाला. गावाला म्हणजे आम्ही निघालो विक्रोळीला. माझ्या लहान नंदेच्या मिस्टरांचा आज उद्या रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे. आणि आता आमची कसाऱ्याहून ट्रेन आहे, एक एक तासाने आहे नंतर, पण मग आता आम्हाला जायचं, पण काहीतरी खाऊन जावं लागेल म्हणून छोटासा असा नाश्ता बनवते मी. तो नाश्ता खरंच पौष्टिक असा आहे आणि पटकन होतो असा, आणि घरात जे अवेलेबल आहे त्याच्यापासून. तर तुम्हाला दाखवते मी आता बाजरीच्या पिठाची खिशी, म्हणजे आपण जे पापड बनवतो वगैरे खिशी घेतो, तर नागलीच्या पिठाची खिशी घेतो किंवा कुरडयांची खिशी घेतो, ती खातो आपण थोडी थोडी. पण ही अशी नाश्त्याला पण छान आहे आणि मुलांना पण पटकन बनवता येते आणि खरंच खूप आवडेल. अशी भाकरी मुलं पण खात नाही, तर असं निमित्ताने पौष्टिक पद्धतीने दुसऱ्या पद्धतीने तर आपल्याला त्यांना पोटात घालता येईल असं अन्न. तर चला आपण सुरुवात करते मी बाजरीच्या पिठाची खिशी करण्यासाठी. तर चला बघूया. तर तुम्हाला आता मी साहित्य दाखवते. तर साहित्य असं आहे ते बघा. हे तर वाटीभर बाजरीचं पीठ, तर पूर्ण वाटीभर का हे माप असतं म्हणून मी वाटीभर घेतलं. पुन्हा जास्त पाहिजे असेल तर मोठं भांडं घ्या. हे मला छोटं आता आम्हाला दोघांनाच बनवायचं म्हणून मी एवढं वाटीभर घेतलं, भरपूर होतं ते पण. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी तर एक मिनिट, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी पहा तीळ, ओवा, कोथिंबीर आणि लसूण. लसूण हा मी कट करून ठेवला आहे आणि थोडं तिखट आणि हळद आपल्या चवीनुसार, आपल्याला जसं पाहिजे असेल तसं. आता ही तयारी केली आहे. एक वाटी बाजरीचं पीठ. आता एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं की तेवढंच वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा नाही घ्यायचं. घेतलंच तर फक्त असं एखादा चम्मच बस, पण नाहीच घ्यायचं शक्यतो, म्हणजे व्यवस्थित गुठळी पडत नाही, काही नाही, व्यवस्थित जशी आपण खिशी घेतो तसं केलं. तर आपण सुरुवात करूया. मी छोटं भांडं घेतलं आहे ॲल्युमिनियमचं, गॅस पेटवून घेतलं आहे. आता त्याच्यात मी तेल टाकून घेते. एक पळी तेल किंवा थोडंसं एक्स्ट्रा. तर तेल तापलं की त्याच्यात थोडं फोडणी, आणि जो कापून ठेवलेला लसूण आहे तो टाकायचा आहे. तर तेल छान तापलं आहे, आता त्याच्यात लसूण जो बारीक चिरलं आहे, थोडं जिरं मोहरी आणि लसूण तडका द्यायचा आहे. आता हे छान होत आलं की आपल्याला लगेच तिखट आणि ते टाकायचं आहे. हे मी काढून ठेवलेलं आणि लगेच पाणी टाकायचं, म्हणजे तिखट जळणार नाही. आता लसूण छान लालसर झाला की तेल आणि पाणी वाटीभरच मी पाणी टाकलं आहे आणि त्याच्यात आता तिला कोथिंबीर, तीळ वगैरे टाकून द्यायचं आहे. तीळ ओवा काढून ठेवलेलं ते आणि चवीपुरतं मीठ. आता त्याला उकळू द्यायची आहे तोपर्यंत जेवढं लागेल तेवढं चवीपुरतं मीठ. आता हे पाणी उकळलं की मग त्याच्यात नंतर पीठ टाकायचं आहे. तर उकळू देते मी पाणी आता. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यात मी टाकते पीठ, हे जे आपण काढून ठेवलेलं आहे. थोडं गॅस कमी करून देते आणि पीठ टाकलं की थोडंसं हे करून 2 सेकंद झाकण ठेवायचं आहे. आता 2 सेकंद झाले. आता हे असं झालं की कंटिन्यू एकसारखं हलवायचं, म्हणजे गुठळी पडत नाही. बघा, असं कंटिन्यू नॉनस्टॉप हलवायचं आहे. एकाच दिशेने करा म्हणजे व्यवस्थित होतं. गॅस थोडा त्रास देतो. बाकी गुठळी अजिबात पडली नाही आहे. आता हे 5-1 मिनटं थोडं वाफ येऊ द्या, म्हणजे कच्चं नाही लागणार ते. छान झालं आहे. कोथिंबीर पण मी मध्येच टाकून दिली. हे 5-1 मिनटं वाफ येऊ देऊ त्याला. आता या खिशीबरोबर चटणी कशी खायची, आता ते वाफ येते तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. आमच्या गावाकडे पण आम्ही अशीच चटणी बनवायचो. तर चटणीचं सांगते मी प्रमाण. <coughs> बघा, याच्यामध्ये काळा मसाला जास्त घेतला आहे, म्हणजे 1 चमचा, थोडा अजून एक्स्ट्रा घेते. त्याच्यात अर्धा चमचा हे तिखट टाकते, म्हणजे काळा मसाला जास्त घेतला, तिखट कमी. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते आता. मीठ हे चवीनुसार आणि त्याच्यावर तेल. म्हणजे ही छोटीशी चटणी पटकन खिशीबरोबर खाण्यासाठी तयार.
थोडं तेल जास्त घेते, अशी लावून लावून खायची त्याला. प्रवासात पण भूक लागूनच जाते, त्यामुळे मी म्हटलं पटकन काय करू आता नाश्त्याला, तर मी हे करते पा चटणी अशी. आता चला खिशी पण झाली असेल तयार, तर आपण आता काढून घेऊया खिशी. आणि खरंच खूप छान आहे, मुलं खरंच भाकरी वगैरे खात नाही, तर ह्या याच्याने तरी ते त्या माध्यमातून खातील. छान अशी आता खिशी तयार झाली आहे, वाफ पण छान आली, कच्चं राहणार नाही आता आणि एकदम छान असतं. चला आता वाढवून घेऊया. मिस्टर आणि मी थोडंसं खाऊन घेतो आणि मग निघतो प्रवासाला. चला आता आम्ही दोघं एकत्र पटकन खाऊन घेतो आणि निघतो मग प्रवासाला. तर हे असं चटणीबरोबर असं लावून खायचं आहे, खरंच खूप सुंदर लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली हो?
एकदम सुंदर, खूप छान टेस्ट आहे.
कसं प्रवासात खाऊन गेलं म्हणजे टेन्शन नाही राहत आणि यांना डायबिटीस पण आहे, त्यामुळे शक्यतो बाहेर जाताना ते खाऊनच जातात. आणि बाहेर पण आता तेलकट वगैरे खूपच खराब मिळायला लागले आणि पाऊस पडतोय, त्यामुळे खरंच चांगलं मिळणारच नाही. चला या या खायला खिशी.
चला.
बॅग भरूनच झाले आहे तशा. आता एक पाण्याची बॉटल घेऊन घेते, म्हणजे रस्त्यात येईल. ही छोटी पर्स आणि ही छोटी बॅग आता घेतली. चला निघतो आता आम्ही. आता आम्ही इथून बॉम्बे नाका, तिथून मग कसाऱ्याहून बसने जाणार कसाऱ्यापर्यंत आणि तिथून मग ट्रेन. आणि आता आम्ही रिक्षाने इथपर्यंत आलो आहे मुंबई नाक्यावर. आता इथं आम्ही बसने जाऊ कसाऱ्यापर्यंत. आम्ही बसमधनं निघालो आहे कसाऱ्याला जायला. हो ना, कसारा खूपच बदललं आहे, नवीन सगळं नवीन झालं आहे. तर कसाऱ्याला आलो आहे, आता इथून ट्रेनने जाऊ. आता बरेच दिवसात आलो, त्यामुळे बरंच बांधलं गेलं इथे. बापरे, हे नव्हतं तेव्हा पहिले. हो ना, खरंच. इकडे पण रस्ते बनवणं चालू आहे.
खाली पा करवंद विकण्यासाठी, जांभूळ, करवंद. आता एक तास थांबून कसरायला खूप गर्दी पण झाली. आता एक तास थांबून आता ट्रेन येईल. एक तास 11लाच पोचलो.
जयश्री, थोडीशी इकडे बघ.
<laughs> खूपच गर्दी आहे. आता बघू जागा मिळते का नाही.
जागा देणार नाही असं शक्य आहे का?
हां, मिळेल मिळेल, तुम्ही आहे ना मग मिळेल.
अरे खूप मोठी.
सकाळचं 9च निघालो, आता 3:30 वाजून गेले, जाम झालो एकदम. आम्ही फायनली आलो घरी. हे गोदरेज कॉलनी सर्व पूर्ण आमच्या लहान नणंदबाई इथे राहतात.
सुट्टी आहेत का हो तुमच्याकडे?
ही पूर्ण कॉलनी आहे त्यांची.
100 आहे.
उद्या तर रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे. ही त्यांची बिल्डिंग. आता जातोय आम्ही मध्ये. माई सेकंड फ्लोअरला राहतात, त्यांचं घर आलं. आता ते सर्व गेले रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला कंपनीमध्ये. आम्हाला पोचायला लेट झालं. घराची सजावटच. समोर चावी ठेवली, ती घेतो. तर आलो आम्ही फायनली. हे माईचं घर. तिथे बॅग ठेवतो. पाहुण्याची पहिले ऑलरेडीच बॅग आहे तिथे. ते बाहेर त्यांचा हॉल आहे. रिटायरमेंटचा पहिलेच तयारी करून ठेवली. आता सगळे गेले कंपनीत, भाऊंच्या कंपनीत. आम्हाला लेट, ट्रेनमुळे लेट झाला. इकडे पण तयारी आहे पा, मस्त मुलींनी छान सजवले. हे त्यांच्या फॅमिलीचा फोटोवरती. दोघी मुली पण नाही त्यांना पण, प्राची आणि प्रियंका, आम्ही पिऊ म्हणतो. आणि हे त्यांचा हॉल. हे कॉलनीतलेच घर आहे सर्वे. देवारा पण येतं त्यांचं मस्त. काय आता कोणी नाही तर म्हटलं घेऊन घेऊ, म्हणजे तुम्हाला पूर्ण घर दिसेल. आणि इकडे आहे किचन, छोटं छान त्यांचं. मुंबईकडे आहे तरी मोठा आहे बंगला मस्त. किचनमध्ये पण व्यवस्थित आहे. तर आमच्यासाठी पण स्वयंपाक बनवून गेले. आता आम्ही बसतो थोड्या वेळात. अरे बापरे, भाजी पोळी बनवून गेले आहे. इकडे त्यांनी वॉशिंग मशीन ठेवलं आहे. आणि इकडं आहे बेडरूम, इकडं आहे बेडरूम, बाथरूम, इकडे बाथरूम आणि इकडे लॅटरिन. तर कपडे सगळे पाहुणे आले म्हणून थोडेसे कपडे आहे, नाही तर त्यांचं छान आवरलेलं असतं. आणि हा छोटा बेडरूम. हे कॉलनीतले घर आहे त्यांचे. छान आहे पण मस्त, छोटं मस्त.
तसं छोटं पण नाही आणि मोठं पण नाही, मस्त आहे. आता आम्ही पण फ्रेश होतो. खूप गरम होतं आहे आणि खूप डोकं पण सडलं आहे माझं, कारण हा प्रवास एक तास लेट झाला ट्रेन, त्यामुळे खूप मला दगदग झाली. आता कोणी नाही तर पटकन मी फ्रेश होते आणि थोडं खाऊन घेतो, म्हणजे आम्ही फ्रेश होऊ. आता सगळे आले का मग तुम्हाला भेटवते सर्वांशी. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी परत भेटेल. आता उद्याचा मी व्हिडिओ करणारच आहे रिटायरमेंटचा, तर सगळे येतील तोपर्यंत बाय.